समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी, तालुका पलूस येथे महावीर जयंती मोठ्या उत्साहात व धार्मिक भक्तिभावात साजरी करण्यात आली. या प्रसंगी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची सुरुवात श्री महावीर स्वामींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. भिलवडी येथील जैन समाजाच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये बालगोपाळ, महिला आणि पुरुष पारंपरिक वेशभूषामध्ये हातामध्ये ध्वज घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण भिलवडी शहर भक्तिमय वातावरणाने भरून गेले होते. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भगवान महावीर जयंतीनिमित्त भगवान महावीरांच्या अहिंसा परमोधर्म या तत्वज्ञानाचा उल्लेख करत समाजात शांतता, समतेचा संदेश दिला. त्यांनी जैन समाजाच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत भविष्यातही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला जैन समाजाचे नेते, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन जैन समाज मंडळ भिलवडी यांच्या वतीने करण्यात आले होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.